गुजरातच्या भरूच जिल्ह्यात घडलेल्या एका अनोख्या घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ उडवली आहे. एका विवाहित महिलेने आपल्या प्रियकरासोबत पलायन केल्यानंतर तिच्या कुटुंबाने संतापाच्या भरात चक्क प्रियकराच्या घरांवर बुलडोझर चालवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेत सहा जणांना अटक करण्यात आली असून संपूर्ण गाव हादरून गेलाय. चला तर मग या घटनेचा सविस्तर आढावा घेऊया. पाहुयात घटना कशी घडली. भरूच जिल्ह्यातील जंबूसर तालुक्यातील कारेली गावात राहणाऱ्या एका विवाहित महिलेने महेश फुलमाली नावाच्या तरुणासोबत पलायन केल्याने तिच्या कुटुंबांमध्ये संतापाची लाट उसळली. महेश हा आधीच घटस्फोटित होता आणि त्याच्या कुटुंबावर आता गंभीर संकट ओढवले आहे. महिलेच्या नातेवाईकांनी महेशच्या कुटुंबावर तणाव वाढवण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. ते वारंवार महेशच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना धमक्या देत होते. पण जेव्हा महेश आणि ती महिला दोघेही सापडले नाहीत तेव्हा संतप्त कुटुंबियांनी एक अत्यंत धक्कादायक पाऊल उचललं. एकवीस मार्चच्या रात्री नऊ वाजताच्या सुमारास महिलेच्या कुटुंबियांनी एक बुलडोझर आणला आणि महेशच्या कुटुंबाच्या घरावर चालवलं. फक्त महेशचं घरच नाही तर त्याच्या नातेवाईकांच्या घराचेही नुकसान करण्यात आले. संपूर्ण परिसरात गोंधळ उडाला. बुलडोझरने एकूण सहा घरांच्या बाहेरील शेड, टॉयलेट्स ब्लॉक्स आणि इतर बांधकामे उद्ध्वस्त करण्यात आली. या सर्व प्रकाराने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महेश फुलमालीची आई या घटनेमुळे अत्यंत अस्वस्थ झाली आणि तिने तातडीने पोलिसांकडे तक्रार नोंदवली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सहा जणांना अटक केली आणि बुलडोझर जप्त केला. अटक करण्यात आलेल्यांमध्ये बुलडोझर चालकाचाही समावेश आहे. महिलेच्या कुटुंबाने मात्र वेगळीच बाजू मांडली. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी फक्त अनधिकृत बांधकामे पाडली आणि हा प्रकार गावाच्या सरपंच आणि उपसरपंच यांच्या उपस्थितीत करण्यात आला. मात्र पोलिसांनी याच कायद्याच्या चौकटीत तपासणी सुरू केली आहे. या साऱ्या गोंधळात महेश आणि ती महिला दोघेही अद्याप बेपत्ता आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. त्यांचे कॉल रेकॉर्ड्स आणि इतर तांत्रिक गोष्टींचे विश्लेषण सुरू आहे. मित्रांनो, ही घटना दाखवते की व्यक्तिगत वादाचे पर्यवसान किती गंभीर स्वरूप घेऊ शकते. कायद्याने वागण्याऐवजी लोक स्वतः न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, जो समाजासाठी अत्यंत घातक आहे. गुजरात सरकार आणि स्थानिक प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेतली असून कोणत्याही परिस्थितीत कायदा हातात घेणाऱ्या लोकांना माफ केलं जाणार नाही असं स्पष्ट केलं आहे. एक साधी प्रेम कहाणी अशी एका धक्कादायक घटनेत रूपांतरित झाली हे या प्रकरणातून स्पष्ट होतं. महिलेच्या कुटुंबाने सूड म्हणून कायद्याचा भंग केला, त्यामुळे आता त्यांच्यावरच कायदेशीर कारवाई होत आहे. ही घटना समाजासाठी धडा ठरणारी आहे. न्यायसंस्थेवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. स्वतः कायदा हातात घेण्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात.